नाही म्हणजे लग्न झाल्यापासून मी असली भांडकुदळी बाई कशी काय झाले मला ते कळेना झाले. लग्नाआधी मी गरीब गाय होते, गरीब गाय. माझ्या तोंडातनं कधी उलटा शब्द निघाला नाही. आणि आता आता गल्लीत जरी गेले तरी बायका बाजूला सरकते, त्या म्हणते त्या जाऊ दे बाई, ह्या बाईच्या कोण नादी लागावं, बघेल तेव्हा भांडत राहते. माझ्या थोबाडातनं रॉकेट निघते, माझ्या तोंडात आहे ना 500 हजारची माळ लावावी असं माझं तोंड बडबड करायला लागते. काय म्हणजे माझ्या आयुष्याचं काय होऊन राहिलंय, कशी होते मी आणि आता कशी झाली आहे. माझा चेहरा किती सुंदर होता, तेजस्वी होते मी, मी कंटिन्यू हसत राहायची, मी आनंदी असायची. आणि आता बघेल तेव्हा माझ्या थोबाडावर नुसते 12 वाजलेले असते, ताट्या पिट्या पडलेले असतात, माझं नाक नुसतं फुगत राहते. कधी माझ्या नाकाच्या पाकळ्या वेगळ्या होत्या ते देव जाणे. हे असलं करून करून कुण्या दिवशी माझं थोबाड वाकडं होतं काय माहिती. आता माझ्या सासरची लोक मला बघायला आले तेव्हा वाटलं होतं त्यांना किती गरीब आहे मुलगी, किती सुंदर आहे, किती छान आवाज यायचा, मी त्यांना हे देऊ का ते देऊ का अशी करायची. आणि आता काय पाहिजे, कशाला पाहिजे, घ्या की तुम्ही, हे असले घाणेरडे आवाज निघतात माझ्या तोंडातून. मी माझी स्वतःची किती काळजी घ्यायची, मी माझे हात सुद्धा सांभाळायची, मेनिक्युअर करायची. आणि आता ढुंगणं धुते लेकरांचे, फक्त ढुंगणं. माझा ड्रेस सुद्धा मी किती जपायची, याच्यावर कधी डाग लागू दिला नाही. आणि आता लेकरं हाकतेत मुततेत तरी बी मला फरक पडत नाही. मधल्या रूममध्ये राहिलं तर त्याच्यावर मांजर बी हाकून जातंय. लोक म्हणतात लग्न झाल्यावर बाईला रूप चढतं, बाईची तब्येत चढती, पण कुठलं काय डोंबलं. आमचं तर फक्त टेन्शन चढलंय, आमचं बीपी चढलंय, आमचं थायरॉइड चढलंय, आमचं डिप्रेशन चढलंय, बाकी काहीही नाहीये. आणि ह्या सगळ्या गोष्टीला फक्त ते नवरा कारणीभूत आहे. नाही म्हणजे लग्न झाल्यापासून मी असली भांडकुदळी बाई कशी काय झाली.